हॅलो एव्हरीवन, जर तुम्हाला पण असा दाबचा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, वरती एक स्क्रू असतो तो ओपन करायचा आहे आणि जो सिल्वर कलरचं टोपण आहे ते ओपन ओपन करून काढायचं आहे. आणि स्क्रूड्रायव्हरने हा जो स्क्रू आहे हा तुम्हाला थोडासा लूज करून ती जी स्टीलची नळी आहे ती तुम्हाला खालती प्रेस करायची आहे. जर तुमचं जाड कापड आतमध्ये जात नसेल तर ती तुम्हाला वरती प्रेस करायची आणि खूपच जर डिफरन्स झाला असेल त्यामध्ये, कारण ते लिमिटमध्येच बसणं गरजेचं आहे. जर खालवर झालं किंवा थोडंसं जरी बिघडलं तर तुमची टीप वगैरे व्यवस्थित बसत नाही, कापड पुढं सरकत नाही, असे प्रॉब्लेम क्रिएट होतात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, हा स्क्रू जो आहे हा स्क्रू लूज करायचा आहे, वरती तरी सारायचा आहे नाहीतर खालती तरी सारायचा आहे. जो तुमचा प्रॉब्लेम असेल त्यानुसार तुम्ही ते वरती खालती करू शकू शकता. आणि हा स्क्रू तुम्हाला लक्षपूर्वक व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि त्यानंतर हे टोपण बसवून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.